2025-26 यामध्ये काही बदल झालेले आहेत, तर ते बदल आपल्याला व्यवस्थित शिकायचे. तुम्हाला सगळ्याला माहिती आहे की पाचवी नवोदयला आपण उत्तीर्ण झाल्यानंतर सहावी ते 12वी पर्यंत CBSE पॅटर्नचं शिक्षण केंद्र सरकारचं आपल्याला विनामूल्य मोफत मिळतं. तर त्या परीक्षेचे आता फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे. तर फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे ती आपल्याला इथे दिसते की 29 जुलै 2025 आहे. म्हणजे आता यावर्षी फॉर्म भरण्याची तारीख खूप जवळ आली, लवकर फॉर्म भरले जात आहे. हा एक बदल आपल्याला पहिला झालेला त्या ठिकाणी आढळतोय की दरवर्षी फॉर्म हे सप्टेंबरमध्ये भरले जात होते, परंतु यावर्षी आता फॉर्मची तारीख 29 जुलै म्हणजे पुढच्याच महिन्यातली शेवटची तारीख त्या ठिकाणी असणार आहे. आता त्यानंतर आणखी काय बदल केलेले आहेत, तर हे थोडे आपल्याला या ठिकाणी समजून घ्यायचे आहे. याला विषय कोणते आहेत, नवोदयची परीक्षा पद्धती, नवोदयचा निकाल, याच्यामध्ये आपल्याला बदल केलेला त्यांनी आढळून येत आहे. तर आता परीक्षा पद्धतीमध्ये काय बदल झाला हे आधी आपण समजून घेऊया. याचा फायदा काय लक्षात आला, तर परीक्षेमध्ये काय बदल केला की दरवर्षीपेक्षा या वर्षीची परीक्षा एक महिना अगोदर घेऊ लागलेली आहे. गेल्या वर्षीची परीक्षा झाली होती बघा 18 जानेवारी 2025ला झाली होती आणि आता या वर्षीची परीक्षा 13 डिसेंबरला होत आहे. म्हणजे तब्बल एक महिना 5 दिवस अगोदर तुमची परीक्षा येत आहे. हा एक बदल त्यांनी केलेला आहे. त्याचबरोबर दुसरा बदल नवोदय विद्यालयाच्या ह्याच्यातला की आता तुम्हाला याचे गुण कळवले जाणार आहेत, मार्क कळवले जाणार आहेत विद्यार्थ्यांना, की जे गुण आतापर्यंत कळवले जात नव्हते. नवोदयच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच नवोदयचे मार्क कळवले गेले की कोणाला मेंटल ॲबिलिटीमध्ये किती पडले, मानसिक क्षमता, अंकगणितात किती पडले, भाषा विषयात किती पडले, हे सगळं आता तुम्हाला कळणार आहे. याच्या अगोदर कळत नव्हतं. यावर्षी देखील तीच पद्धत आहे. आता परीक्षा पद्धतीमध्ये एक लक्षात घ्यायचे तुम्ही, परीक्षा पद्धतीत काय की जशी आहे आपली त्याच पद्धतीची परीक्षा राहणार आहे. मानसिक क्षमता चाचणीला जे गुण आहेत ते गुण 50 आहेत, प्रश्न 40. तुम्हाला या प्रॉस्पेक्टमध्ये ते सहजरित्या आता या ठिकाणी आढळून येईल. हे मानसिक क्षमता चाचणीला 40 प्रश्न 50 गुण. दुसरा जो आहे अंकगणित, तर याला पण तुम्हाला किती आहेत, याला 20 प्रश्न 25 गुण. हे पाहिजे तुम्हाला आलेलं आढळतं. याच्यामध्ये बघा की तुम्ही जर या ठिकाणी विषय पाहिले तर पहिला विषय काय आहे हे बघा. पहिला विषय आहे मेंटल ॲबिलिटी टेस्ट.
म्हणजे मानसिक क्षमता चाचणी, याचे 40 प्रश्न, गुण 20, मार्क जे आहेत 50 आहेत आणि हे ड्युरेशन जो आहे कालावधी तो 60 मिनिटांचा, म्हणजे एक तास. दुसरा विषय बघा, अंकगणित जो आहे, अरिथमॅटिक टेस्ट ज्याला म्हणतो आपण, त्याचे क्वेश्चन 20 येणार आहेत परीक्षेमध्ये, त्याचे मार्क 25 आहे, ते लक्षात घ्यायचं. तुम्हाला 30 मिनिटांचा कालावधी आहे. तिसरा विषय लँग्वेज टेस्ट, भाषा विषय, हे 20 प्रश्न आहेत, 25 गुण आहेत आणि वेळ 30 मिनिटं आहे. टोटल जर विचार केला तर एकूण क्वेश्चन 80 आहेत, 100 गुण आहेत आणि किती आहे, 2 तासाचा कालावधी त्याला आहे. म्हणजे 2 तास आपल्याला वेळ दिला जाणार आहे. खरं तर विद्यार्थ्याला उत्तरपत्रिका आणि प्रश्नपत्रिका एकदाच दिली जाते. 2 तासामध्ये विद्यार्थी काय करेल ते त्यांच्या मनावर आहे. 2 तास आपल्याला परीक्षेला वेळ असणार आहे, हे थोडं समजून घ्यायचं. त्यानंतर बघा, जे दिव्यांग विद्यार्थी आहेत, दिव्यांग विद्यार्थी म्हणजे अपंग विद्यार्थी जो असतो त्याला 40 मिनिटांचा जास्त कालावधी देण्यात आलेला आहे. त्याचबरोबर आता जे पुढे आणखी काय बदल झाला की जे निवड जे आहे, निवड आतापर्यंत निवड ही गुणवत्तेनुसारच केली जाते, जास्तीत जास्त मार्क. परंतु जर सेम मार्क आले तर निवड कशी होणार? की समजा दोन जनरलचे विद्यार्थी आहेत आणि दोघाला सेम मार्क आहेत, तर कोणाला घ्यायचे? दोघाला समजा 92.5 92.5 मार्क आहे, पण ज्याला मग पहिलाच विषय मेंटल ॲबिलिटी, मानसिक क्षमता चाचणी, यामध्ये ज्या विद्यार्थ्याला जास्त गुण आहेत त्या विद्यार्थ्याला घेतलं जाणार. जर समजा मानसिक क्षमतामध्ये बी समानच आले तर गणिताचा विचार केला जाणार, ज्याला गणितामध्ये जास्त गुण त्याला घेतलं जाणार. तसे दोन्ही विषय समान आहेत तर भाषा विषयाचा विचार केला जाणार, भाषा विषयामध्ये ज्याला जास्त गुण त्याला घेतलं जाणार. म्हणजे आता तुम्हाला प्रत्येक विषयाला प्राधान्य द्यावं लागेल. त्याचबरोबर तो काय म्हणतोय बघा, आणखी इथे जर तुम्ही पाहिलं बघा, the candidate who score higher marks in mental ability, थोडं आपण याला झूम करूया तर तुमच्या लक्षात येईल पहा. तर test will be prefer to other, आताच मी सांगितलं आहे, मेंटल ॲबिलिटी मध्ये समान असलं मॅथ मध्ये बघितलं जाणार. पुढे काय म्हणते आता बघा इथून पुढे की an ST candidate will be given preference over an SC candidate. SC candidate पेक्षा ST कॅन्डिडेटला जास्त प्राधान्य दिलं जाईल. And ST candidate will be given preference over general and OBC. जर सेम मार्क असतील तर SC कॅन्डिडेटला जास्त परफॉर्मन्स अगोदर दिला जाईल. OBC ला candidate will be given over a general candidate. General म्हणजे ओपनच्या विद्यार्थ्यापेक्षा OBC ला जास्त प्राधान्य दिलं जाईल. A girl will be given preference over a boy.
मुलापेक्षा मुलीला जास्त प्राधान्य दिलं जाईल. A candidate who is younger in age will be performed by consider better question level. Younger जो विद्यार्थी आहे तर त्याला जास्त प्राधान्य दिलं जाईल. म्हणजे आपण इथं एज, वयाचा देखील विचार करण्यात आलेला आहे, ठीक आहे ना? जो मोठा विद्यार्थी असेल, यंगर असेल, त्याला जास्त प्राधान्य दिलं जाईल. आता nature of the test, he test कशा असणार आहेत त्यांच्या, तर हे पण त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. उत्तर लेखनाची पद्धत, उत्तर तुम्हाला कसं लिहायचं आहे, तर उत्तर लिहिताना काय करायचं आपल्याला? गोल करायचं आहे केवळ. जे उत्तर बरोबर आहे त्याचं उत्तर तुम्हाला गोल करावं लागेल. एका प्रश्नाचं उत्तर एकच करायचं, दोन दोन करायचे नाही. तर हे पण मुलांना लक्षात आलं पाहिजे. म्हणजे एकंदरीत आपण ज्या नवोदयच्या परीक्षेला बसत आहोत तर त्या परीक्षेला गुण किती आहेत, काय बदल झाले, कशी तयारी करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना लक्षात आलं पाहिजे. व थोडक्यामध्ये लक्षात घ्या, या वर्षीचे फॉर्म लवकर भरले जाणार आहे. 29 जुलै शेवटची तारीख असेल. तुमची परीक्षा ही 13 डिसेंबरला होणार आहे, शनिवारी 11:30 वाजता ही परीक्षा आहे, 11:30 ते 1:30 यामध्ये होईल. आणि निकालामध्ये काय बदल केला, तुम्ही जर अपंग दिव्यांग असाल तर फॉर्म भरताना तिथं उल्लेख करावा लागेल, 40 मिनिटं जास्त मिळतील. बदल काय काय झाले या वर्षीचे निकाल तुम्हाला कळणार आहे, मार्क कळणार आहे. याच्या अगोदर कळत नव्हते, गेल्या वर्षीपासून आता कळायला सुरुवात झाली. आणि नवीन बदल काय केला, तेव्हा मार्क जर सेम आले तर त्यामध्ये तुम्हाला काही त्यांनी आता मी सांगितल्या पद्धतीनं ते काही त्या ठिकाणी बदल झालेले आहेत. म्हणजे आता तुमचा कालावधी कमी आहे, ज्यांना नवोदयला नंबर मिळवायचा आहे अशा विद्यार्थ्यांनी आता लागलीच तयारीला त्यांना लागावं लागेल. बदल समजून घ्यायचं, उत्तरपत्रिका प्रश्नपत्रिका हे सगळं समजून घ्या की आकृत्या कशा आहेत. गणिताचे 15 प्रकरण तुम्हाला आहेत, ठीक आहे. 12 धडे, आता नवीन याच्यामध्ये 12 आले, 15चं कन्वर्ट 12 केलं, बाकीचे 3 कटले, आता उलट बरं झालं तुम्हाला. भाषा विषयामध्ये 4 उतारे आहेत. परीक्षा पद्धती समजून घ्या आणि आता मात्र तुम्ही तयारीला लागा. ठीक आहे, समजलं सगळ्याला काय काय बदल झाले, त्या बदलाप्रमाणे आता तयारी आपल्याला करावी लागेल. ठीक आहे.